राज्यातील बी एड धारक व शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. शिक्षक भर भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला लवकरच सुरुवात होणार. त्यासाठी वीस जानेवारीपासून पवित्र पोर्टल सुरू होणार आहे. शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांना आणखी एक सुवर्ण संधी आहे. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या. त्यातील अडचणीही दूर झाल्याने आता लवकरच राज्यात शिक्षकांची मोठी भरती होईल. शिक्षक विभागाने शासनाकडे चौदा ते पंधरा हजार शिक्षकांची भरती करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार आता शिक्षण विभागाने संबंधित संस्थांकडून जाहिरात मागवली. त्यामुळे इच्छुकांना सुवर्ण संधी आहे.
खरं तर जम्बो भरती ही असणार आहे. जवळपास पंधरा हजार जागांसाठी ही शिक्षक भरती होणार आहे. पवित्र पोर्टल मार्फत ही शिक्षण भरती करण्याचे आदेश आहेत ते शिक्षण आयुक्तांनी दिलेले आहेत. शिक्षण विभागाकडून तशा पद्धतीचा आदेश आहे तो सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या टप्प्यातली ही शिक्षण भरती खरं तर होणार आहे. याआधी शिक्षण भरती ही प्रक्रिया खूप लांबलेली होती आणि त्यामुळे जे शिक्षक होऊ इच्छिणारे विद्यार्थी होते त्यांना मात्र मोठा त्रास आहे तो सहन करावा लागत होता आणि वारंवार लवकरात लवकर शिक्षक भरती करावी अशा पद्धतीची मागणी करण्यात येत होती आणि अखेर शिक्षण विभागाकडून हा आदेश आहे तो जारी करण्यात आलेला आहे आणि जवळपास पंधरा हजार जागांची शिक्षक भरती आहे तरी पवित्र पोर्टल आहे आणि मराठा समाजातील जे विद्यार्थी असणार आहेत यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळणार आहे, कारण की अनेक वर्षांपासूनची ही शिक्षक भरती रखडलेली होती ती अखेर सुरू करण्यात येणार आहे आणि पवित्र पोर्टल मार्फत ही शिक्षण भरतीची प्रक्रिया आहे ते सूचना आहेत त्या शिक्षण आयुक्तांकडून देण्यात आलेल्या आहेत.